अरे, कहना क्या चाहते हो?
हा संवाद अमर करणारे महान अभिनेते अच्युत पोतदार आता आपल्यात नाहीत. भारतीय सिनेमामध्ये आपल्या सहज अभिनय शैलीतून आणि दमदार व्यक्तिमत्वाने लाखो प्रेक्षकांच्या मनात घर करणारे अच्युत पोतदार यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. अच्युत पोतदार यांचा जन्म बावीस ऑगस्ट एकोणीसशे चौतीस रोजी मध्य प्रदेशातील जबलपूर येथे झाला. आयुष्याच्या सुरुवातीला त्यांची वाट वेगळी होती. त्यांनी अर्थशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेऊन सुवर्णपदक मिळवलं. नंतर रिवा येथील महाविद्यालयात प्राध्यापक झाले आणि भारतीय सैन्यात कॅप्टन म्हणून सेवा केली. सैन्यातून निवृत्तीनंतर ते इंडियन ऑइलमध्ये कार्यकारी अधिकारी झाले आणि तब्बल पंचवीस वर्ष तेथे कार्यरत राहिले. याच काळात त्यांनी इंडियन ऑइलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यायला सुरुवात केली आणि अभिनयाची गोडी लागली. चौवेचाळीसव्या वर्षी त्यांनी गोविंद निहलानी यांच्या आक्रोश या चित्रपटातून सिनेमात पदार्पण केले. पुढील काही दशकात त्यांनी एकशे पंचवीसहून अधिक चित्रपट, पंच्याण्णव मालिका, सव्वीस नाटकं आणि पंचेचाळीस जाहिरातींमध्ये काम केलं. थ्री इडियट्समधील त्यांचा प्रोफेसरचा रोल आणि त्यांचा प्रसिद्ध डायलॉग आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. त्यांनी आपल्या साधेपणातून आणि मेहनतीमुळे प्रत्येक भूमिकेला खास ठसा दिला. अच्युत पोतदार हे आपल्या नेहमीच त्यांच्या कलाकृतीतून प्रेरणा देत राहतील. अशा महान कलाकाराला Abhijat Maharashtraतर्फे विनम्र अभिवादन.